बस ना हो कल्पना, काऊन उभीची उभीच आहे तू? आता पाणी आणत वरी, पाणी आणलं का मग पिऊ. काऊन व कल्पना, काय झालं? तू तर कडक होती व, अन काय झालं तुला? अचानक झाली का नरम? हं? हे तोंड गिन कसं उतरून गेलं? नहीं मामी, ऐसी बात नहीं, मैं कड़क ही हूँ, लेकिन आज पता नहीं क्या हो गया. लगता है धूप ज्यादा गिर रही है आजकल, इसके लिए मुझे कुछ अच्छा ही नहीं लग रहा आज. तबीयत ऐसा लग रहा है कि सो जाऊं. तो जा सो जा, जब उधर खोपड़ी है वो खोपड़ी में जाके सो जा, जा नहीं कर काम, आधे आधे दिन का रोज मैं दे दूंगी. काऊन वा, काऊन वा?
ऊन सहन नाही झाली बाई इले, अं, ऊन लागली इले, ओकारे काढून राहिली.
बेबी बाई, ऊन नाही होय हो बेबी बाई, ते दुसरंच काहीतरी होय.
ए मारी मा, दुसरं काय होय व?
हम्म बेबी बाई समजून घ्या, कोणीतरी येवाची चाहूल होय. पाहुणा येणार आहे, नवीन पाहुणा येणार आहे तुमच्या घरी, करा मग तयारी आता.
ए मारी मा, असं असन काय व कमला? असं असन ना तर सगळ्यात पहिले मी तुलेच देईन मी पेढा मिठाई.
होऊ शकते हो बेबी बाई, असंही असू शकते काही. पण बेबी बाई तरी बी तुम्ही का नाही तिले जास्त व्हायच्या पहिले तिले दवाखान्यात घेऊन जा आता. हं? नाही तर असंही नाही असलं आणि तसंही नाही असलं, त्या उन्हीनं बी तिले असं होत असन तर फालतू जास्त होऊन जाईन तिची तब्येत. तर दवाखान्यात घेऊन जा, तिथं माहीतच होते. आणि तिथं मग दवा गोळ्या गी देऊन देईन लिहून, तिले आराम भेटन. घेऊन जा बेबी बाई, तिले दवाखान्यात घेऊन जा. हो बेबी बाई घेऊन जा. आता आपल्याला काय माहीत, काय न काय न काय न काय. हं? आपण आता अंदाजा लावला, आपण अंदाज लावला, पण दवाखान्यात घेऊन जा तिले, तेव्हाच माहीत पडन. हो चालल्या जा मग बेबी बाई. मग एक रोज देऊन देतो मग दोघी मिळून, दोघीचा, तिचा अर्धा तुमचा अर्धा, एक रोज.
बरं, घेऊन जाऊ का मग आता तिले दवाखान्यात?
हो चालल्या जा बेबी बाई. कल्पना, क्यों अच्छा नहीं लग रहा क्या? हम्म, पता नहीं मामी, कुछ अलग सा ही लग रहा है मुझे. जा बेबी बाई, घेऊन जा तिले दवाखान्यात. जाय बरं दवाखान्यात चालली जाय. हं? दवाखाना हॉस्पिटल में चली जा.
आ, पहले घर पे चल, घर पे जाएंगे, वहां से पैसे लेंगे और फिर हॉस्पिटल चले जाएंगे दवाखाना में. हाँ चल.
हाँ माजी चलो.
चल बा मग गंगा, जातो. हा.
हो बेबी बाई जा ना. तसंच निघालं पाहिजे बाई, आपण समजलो तसं. बेबी बाई भल्ले खुश होईन. हो ना कमला, लय खुश होईन त्या. बापरे, त्या तर वाटच पाहून राहिले.
बेबीबाई काऊन गेल्या? आणि सुन ना बेबीबाई काऊन, काय झालं गंगा? तू बोलली का काही बेबीबाईले?
बस तुम्हाला तर असंच वाटतंय का मी बोलतोच काय? मी बिन फालतूच लोकाले बोलत राहतो. मी काय काही बोलली त्याले?
मग काऊन गेल्या तर त्या अर्ध्या दिवसातच? आम्ही पाणी आणायला गेलो आणि तिकडे नाही चालले गेले बेबीबाई, काऊन गेले? मग सांगितलं नाही काही नाही.
अहो तर तब्येत खराब झाली होती त्याच्या सुनीची म्हणून चालल्या गेल्या त्या. आता मला सांगितलं ना, मग मॅच धाडलं त्याले, जा म्हटलं दवाखान्यात घेऊन जा म्हटलं सुनीले. तुम्हाला सांगायला येईन काय स्पेशल? हो रामलाल भाऊ, त्याच्या सुनीची तब्येत जास्त खराब झाली होती, उलट्या गिलट्या करायला लागली होती, म्हणून आम्ही सगळेनच म्हटलं जा म्हटलं तिले दवाखान्यात घेऊन म्हटलं, उन्हानं तिले ऊन सहन नाही झाली असन तर जास्त गिस्त वाढून जाईन म्हणलं तब्येत, तर म्हणून धाडलं त्याले.
असं असं मग ठीक आहे, घ्या मग आता पाणी पिऊन घ्या पटापट आणि एक एक पात करा, मग जेवाले बसा.
आणा ठेवा, आणि जेवढं सोंगलं तेवढं तुम्ही पेंड्या बांधून घ्या तिकडे.
हो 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 बांधतो मी.
जातो मी जातो कल्पना जातो मी जातो जातो आई मी जातो. कल्पना काकू घरी नाही ना बाई, पण वावरात गेली, वावरात काम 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 करायले, घरी नाही आहे. मग संध्याकाळी येईन ना तेव्हा जाऊ आपण.
आराध्या घरी नाही आहे बेटा, ते ते घरी नाही आहे, ते ते जंगलात गेली जंगलात. आराध्या नाही आहे मा, कल्पना काकू घरी नाही आहे.
नाही ऐकणार आजी ते, ते कल्पना पाशी गेल्याशिवाय ऐकणारच नाही ते. तिला सवय आहे ना दवाखान्यात कशी बशी राहिली बापा ते, तिथं नाही दिला तर रास. आता घरी पाहून घे, तिला समजलं घरी आलो घरी आलो का कल्पना काकूपाशी मी दिवसभर राहत होती म्हणून. पण आता नाही ऐकणार ते, तिच्यापाशी गेल्याशिवाय ते काही ऐकणार नाही.
मग आता व गौरी ते तर वावरात गेली ना, दोघे सासा सुना वावरात गेल्या. हं?
आता आता दोन तीन घंटे बाकी आहे ना, येतीनच तोपर्यंत घुमून आणा येले गावातून, तर चाल म्हणा नेतो कल्पनाच्या घरी, असं करून तिकडून दाखवून द्या घरी आहे नाही म्हणून.
हो नाही का, मग कुठं ते बिमला गिमला असन तिथं घेऊन बसतो तिला जराशी नाही.
हो आजी तसं करा, जा घेऊन जा, नाही तर त्रास देईन हे.
चाल बाई आरा आराध्या चाल, कल्पना काकूच्या घरी नेतो तुले, चाल तर मा संग. हो चाल. काय बाई काही प्रॉब्लेम? उन्हानं कामाले गेलो होतो आम्ही सकाळीपासून, ऊन लय तपून राहिली, ते कामाले जात नाही तो गेली मग एक घंट्याच्या बाद तिले तसंच होऊ लागलं, तिचा चेहराही पुरा उतरून गेला. काही प्रॉब्लेम आहे का डॉ बाई? काही दवाई गोळ्या लिहून द्या, काही ती उष्णता चढली असन तिले तर.
काही गरज नाही मावशीबाई घाबरायची एवढं, त्यांना उन्हामुळे नाही हे सगळं झालंय.
मग काय न झालं बाई?
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले मम्मीजी? असं असं मम्मीजी सांगते का?
नाही तिले थोडीशी भाषा समजत नाही आपली वाली, मराठी समजते म्हणा, पण असं थोडं थोडं नाही समजत तिले, एकदम बोलता नाही येत.
असं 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 मराठी समजत नाही का? मग काय समजते? कोणती भाषा समजते तिला?
हिंदी हिंदी गुजरातची होय ते, अहमदाबादची. तिला हिंदीच भाषा समजते.
ओ हो, गुजरातची आहे का? गुजराती ये आती होगी मग तुमको नहीं? हाँ आती है. बोल के बता, गुजराती बोल के बता बरं मेरे को. सु बोलू मतलब? सु मतलब सु लगे नहीं, सु बोलू मतलब क्या बोलू? ओहो, और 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 बोल के बता. तमे जमी लीधो? अरे मतलब मतलब आपने खाना खाया?
बाई सांगा तिले काय झालं, काही घाबरायचं कारण नाही म्हणत होत्या तुम्ही बाई.
हो मावशीबाई, सांगते सांगते, आता घाबरायची गरज नाही. आणि लग्नाला किती वर्ष झाले यांच्या?
हो झाले असन तीन तीनक वर्ष. हो तीनक वर्ष झाले असन.
ओ अच्छा, तीन वर्ष. हम्म, ही पहिल्यांदाच झालं का असं?
हा कल्पना पहिल्यान पहिली बार ऐसा हुआ क्या?
हाँ, पहली बार ही ऐसा हुआ, मुझे ऐसा कभी नहीं हुआ. हाँ देखो, नाम क्या बोला? अ, कल्पना. हाँ देखो कल्पना जी, आप प्रेग्नेंट हो क्या? हाँ आप प्रेग्नेंट हो, खुशी की बात है. मावशीबाई प्रेग्नेंट आहे तुमची सून, ठीक आहे.
वाटलंच होतं बाई, तरी वाटलंच होतं हिचे लक्षणं पाहून. साऱ्या बाया तशाच म्हणे बाई. हा चांगलं झालं. मग आता काय करावं लागन बाई डॉक्टरीन बाई?
आता काही नाही करायचं, प्रत्येक महिन्याला चेकअपला आणायचं. मी दवा औषध लिहून देते, ते खायचं आणि चांगलं खानपान ठेवायचं, व्यायाम करायचा थोडा थोडा, ठीक आहे. लवकर उठायचं, लवकर झोपायचं, भरपूर पाणी प्यायचं.
हो डॉक्टरीन बाई ठीक आहे. प्रत्येक महिन्याला दाखवा लागन काय, हर महिन्याले?
हो दाखवायचं, प्रत्येक महिन्याला चेकअप करायचं. आपल्याला पोझिशन कळते, डिलिव्हरीचा टाइम कळते आपल्याला. अब आपको भी थोड़ा ध्यान रखना है अपना खुद का, ठीक है. नौ महीने तक खुद का ध्यान रखो तो बच्चा अच्छा पलेगा. हुँ? हाँ ठीक है.
तू या ना तू कुठं गेला?
आहे ना अंदर आहे, त्याची माय आहे आज घरी, सकाळून होती शाळा, आता आहे घरी, पाहिजे ते घरी असली म्हणजे. अन तुम्ही कुठं हिंडून राहिला इले घेऊन, आता चांगलं लागते का इले? हं?
हो ना पाय ना बाई विमला पाय ना. आ कल्पना काकूच्या घरी जातो, कल्पना काकूच्या घरी जातो, जा नांदा लावला, जिद पकडून घेतली, ऐकेच नाही. मग गौरी म्हणते आजी हे ऐकणार नाही म्हणते, तुम्ही इले फिरून आणा म्हणते. तर घेऊन आले बापा. तर म्हणलं कल्पनानं ती सासू तर दोघे इथं काय वावरात गेल्या वाटते, गहू सोंगाले काय, तर तिकडं नाही गेली मी, इकडे तो इकडेच आली. म्हटलं तू असन घरी.
हो गेलत्या ना, गहू सोंगाले गेलत्या, पण आल्या आणि त्याच्या सुनीची तब्येत खराब झाली वाटते, बेबीबाईच्या सुनीची, तर दवाखान्यात नेलं. भेटल्या होत्या ना मले, मी बोलले तरी तर आली बाई म्हणे, तर काय उलट्या गिलट्या काय होत होत्या म्हणे तिले, उन्हाचं उन्हाच्या यानं दवाखान्यात घेऊन चालली म्हणे, तर दवाखान्यात गेल्या दोघे सासा सुना.
काय बोलतो हो विमला, दवाखान्यात गेल्या? आल्या कधी दवाखान्यात गेल्या कधी बापा?
आता तुमच्या पुढं पुढं दवाखान्यात गेले त्या.
अम्माय बाई पाय तर ते सुनीनं कायले जावाले पाहिजे होतं एवढ्या उन्हीचं.
हम्म शहरातली सून तिले काही समजत नाही तर येतो म्हणत असन, नेलं बेबी बाईनं. तर एवढी आताची ऊन सहन होते का हे? ते मांग मांग कापूस चालली बी गेलती वाटते, तवाची ऊन वेगळी होती, आताची ऊन वेगळी आहे. हा पोरी बारीले घरात राहणाऱ्या पोरी बारीले काय सहन होते आताच्या उन्हा?
हो बाई.
आता राहा तुम्ही आता आठ पंधरा दिवस नाही महिना
काय लेव महिना आता उद्या जातो ना, उद्या आता उद्या चालली जातो आता. आता हे इथं चांगली आहे, झालं आता चांगलं आहे सर्व. आता उद्या चालली जाईन बा मागावले.
राहा आता काय आहे ना सून तिथं कराले भाकर
हाय करते म्हणा, पण तरी काय राहावं आता. हा पोरीच्याच घरी किती दिवस राहावं. करते म्हणा सून, पण तरी बुढी बुढ्याचं जसं करते तशी सून करते काय.
हो ते तर आहे म्हणा, सून देते पण मनातून नाही देते, दुखून देते, मन दुखून देते. ते खाणंही नाही परवडत सुनेच्या हातचं तसं मन दुखवलेलं.
हो मी नाही खात, आम्ही नाही खात सुनीच्या हातचा. आम्ही दोघं अल्लग करतो आणि अल्लग खातो. हो ते तैवरी आम्ही करन न खाईन बाबा. का आतापासून सुनीच्या हातचं खात बसा होट, मला नाही पसंत पडत.
चांगलं आहे, तसंच पाहिजे.
हो न. आज दवाखान्यात गेलती आज कल्पनाले घेऊन दुपारी.
दवाखान्यात गेलती? काय बेबी काही बोलतो, मा देखता सकाळी तो गहू सोंगायला गेल्या होत्या तुम्ही दोघे सासा सुना, आता म्हणतो दवाखान्यात गेली होती, दुपारी काही दवाखान्यात गेली होती मग?
हो गहू सोंगालेच गेलो होतो आम्ही दोघे सासा सुना. पण मग आता तिले तिले कसं कसं लागायला लागलं. मग सगळ्या जणी म्हणते जा म्हणते बेबी बाई घेऊन जा म्हणते तिले दवाखान्यात, अजून वाढली गिल्ली तर म्हणते तब्येत. तर आम्ही येऊन गेलो, घरी आलो पहिले दोघे जणी, हातपाय तोंड धुतलो, पैसे घेतलो आणि दवाखान्यात गेलो. आणि तिथं माहीत पडलं,
काय माहीत पडलो?
असं माहीत पडलं का तुम्ही आजोबा होणार आहे आणि मी आजी होणार आहे.
काय बोलतोय बेबी, मी आजोबा तू आजी, म्हणजे आपल्या कल्पेशचं लेकरू येणार आहे?
हो तसंच आपल्या कल्पेशचं लेकरू येणार आहे असंच सांगितलं त्या डॉक्टरींना. तुम्ही आजोबा मी आजी, आजोबा आजी, आजी आजोबा.
चाल चांगलं आहे बुवा, मला वाटलं का नातवाचं तोंड पावायला भेटते का नाही भेटत, तसंच वाटे महावीन, पण बोलाव कसं म्हटलं.
म्या म्हटलं होतं कल्पेशले दोन तीन वेळा, कल्पेशलेही म्हटलं होतं आणि तिलेही म्हटलं होतं. तर त्याईनं घेतलं असं, म्हणजे त्याईनं घेतलं असं मनावर. आता आता चांगली बातमी भेटली बाई ऐकाले मस्त. आता सांगा मग आता जेवणात काय बनवू? हं
बनव मग मस्त खीर पुरी भजे वडे कढी.
चला मग आता ह्यात बेत करतो आजचा, खीर पुरी कढी भजे वडे पापड कुरोड्या है ना.
कर कर मस्त बेत कर आज मस्त.
हो मी शांताले सांगून देतो ना मग, हा तिले सांगून देतो.
आता उद्या सांगतो.
नाही हो, चिंता करत असन त्या, सांगून देतो ना सगळं ठीक आहे म्हणून, आनंद आहे, आनंदाची बातमी आहे म्हणून.
जाय बुवा दे सांगून, नाही तर पोट धरून राहायची रातभर.
हो भात येतो हं, मग मस्त बेत बनवतो.
आपके लिए ये good News है.
क्या good News है? <laughs> इतना शर्मा क्यों रही है? <laughs> बता तो क्या good News है? हुँ? मेरे लिए कुछ खरीद के लाई क्या? <laughs>
नहीं, आपके लिए खरीद के कुछ नहीं लाई अभी, लेकिन नौ महीने के बाद मैं आपको कुछ दूंगी.
नौ महीने के बाद में क्या देगी?
बच्चा.
अच्छा.
हाँ.
मतलब कल्पना तू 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 मैं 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 पापा बनने वाला हूँ, तू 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 मम्मी?
हाँ सही पकड़े आप, पापा मैं मम्मी, मैं प्रेग्नेंट हूँ कल्पश जी. अभी आज आज ही हम मम्मी जी और मैं गए थे हॉस्पिटल तो पता चला.
वाह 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 क्या बात है. पापा मैं पापा बन गया, पापा मैं पापा बन गया, पापा मैं पापा बन गया, कल्पना मेरी कल्पना मम्मी बन गई.
जाणते बेबीच्या सुनीले काय झालं होतं?
घ्या पाहून घे बेबी बाई चाल्या.
दुपारीच बसावं.
काय काय सांगितलं हो बेबी बाई मग? हं? दिली असन दवाई गोळ्या नाही?
हो दिलं ना, दवाई बी दिली, गोळ्या बी दिल्या आणि हर महिन्याले चेकअप करायला सांगितलं बापा.
हर महिन्याला चेकअप म्हणजे काय झालं होतं तर?
हा खुशखबरी आहे, खुशखबरी, मी आजी होणार आहे आजी.
पहा का नाही बेबी बाई, कमलानं बरोबर अंदाज लावला होता, तिनं पहिलेच ओळखून घेतलं का असंच असन म्हणे.
हो आणि तसंच निघालं. हा चांगलं मग, हा मस्त जमलं मग आता नाही, आता नातू येईन आता नातू. काय माहित बाई नातू येते का नातीन येते, पण काही बी येव येईन तर खरी.
हो ना बेबी बाई, पाहिजेच पाहिजेच एक घरामध्ये घर पण येते मस्त लेकरानं, चांगलं वाटते.
हो ना बाई, किती दिवसाची वाट पाहून राहिली होती, आता जमलं बापा. चाल मग आता जातो घरी. आता त्या भाऊ म्हणते शांते, त्या भाऊ म्हणते आता मस्त खीर पुरी भजे वडे चा बेत कर म्हणते आज आता, तर तो बेत करतो आता मस्त.
करा करा बेबी बाई करा मस्त.
हो चला आता उद्या कोणाच्या इकडे जावं लागते सोंगाले गहू?
माईकडे ना बेबी बाई आता उद्या.
बरं ठीक आहे, मी येऊन जाईन. बरं मी काय म्हणतो शांता, आता उद्या मी चालली जातो बा आता गावले. हं?
राय ना व आई, राय ना आता तिथं अष्टमा सिद्धीजवळ जाऊ ना, तिथं कढई करू, तोपर्यंत तर राय दोन तीन दिवस आता. तर उद्याचा दिवस सोडून सोमवारी चाललो जाऊ, करून घेऊ ते. हं?
आता अजून अजून दोन दिवस थांबू काय मग मी?
काय होते आता आता अजून दोन दिवस, मग मंगळवारी चालली जाजो लागन तर.
हं, बरं बापा आता तू म्हणतोस तर थांबून जातो दोन दिवस.
चला झाली बेबी बाई खुश, येते आता त्याच्या घरी नातू नातीन.
आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. ठीक आहे, आता उद्या भेटू आता उद्या.